नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. इथं आपण छोटं बैलगाडी मालक आपल्याला इथे भेटलेलं आहे, तर यांच्याशी आपण संपर्क साधणार आहे. तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
पवन भैया.
हां, हे बैल तुम्ही कुठून घेतलाय काय?
सलगरमधून घेतला होता.
हां, केवढंच खरेदी आहे?
85,000.
आयला भैया, तुला कसा काय नाद लागला रे बैलगाडीचा?
हे बैलगाडीचा नाद लागला मला 2 वर्षापूर्वी.
हां, कुणी लावला काय नाही?
हे नाद मला वसंत करसाडेने लावला.
हां, म्हणजे खोंड कसा म्हणजे घेतला काय बाबा एवढं लहान वयात?
कोण रडून रडून घेतला, मला नाद होता.
हां, नाद होता त्यामुळे काय रडलो म्हणायचं, सगळं हे झालं.
हा, रडून घेतला.
आयला बाया, शाळेलाही जातो का नाही?
शाळेला जातो की रोज.
मग आता शाळा असते, मग मैदानचं कसं करतो नियोजन रे?
मैदान होतं त्या दिवशी सुट्टी घेतो.
हां, मग आता पुढे शाळा शिकायची का बैलच पळवायची?
शाळा पण शिकायची, बैल पण पळवायची.
हां, आता आपल्या या नंदीचं नाव काय?
गुलब्या.
आता पैर वगैरे कसं, पैर आता लोक देत नसतील की.
पहिलं देते ते वायदीला घेते, ते पैसे देऊन देते ती पैर.
हां, म्हणजे पैसे देऊन पैर करता म्हणा तुम्ही.
हा.
आयला अवघड आहे रे भाई, आता शाळेला का शिकायचं वय आहे तरी पण लागा तो या नादात उतरलाय. कसं राहता पुढं?
पुढे काय आहे की शाळाला जायचं.
हां, मग आता पुढं कुठं नियोजन आहे का नाही मैदानला यायचं?
आहे की आता 2 तारखेला आहे.
हां, कुठं?
झऱ्यात.
हां, आता हे गुलब्या घेत असताना तुम्ही काय बघितलं गुलब्यामध्ये?
असं देख नाही तोंडाने देख नाही, लांब आहे शिपुडी लांबडा इथं घेतलं.
हां, म्हणजे हे बघितलं म्हणून घेतला
हा, बघितलं म्हणून घेतलं.
हे. कसं झालं नियोजन बाबा? एवढं आता सलगरत तुम्ही म्हणताय घेतला, एवढं लांब जायचं कसं नियोजन झालं काय तुमचं?
हा, ते बनगर डॉक्टर तिकडं जात होतं, त्यांनी सांगितलं, त्यांनी एक वासरू घेतलं होतं म्हणून त्यांना पण ते आवडलं होतं, म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला घ्यायचं होतं म्हणून.
हां हां, आता इथं म्हणजे तुम्ही व्यवसाय काय आहे तुमचा बाबा? नुसता बैलच करता का आपलं दुसरं दुसरं
व्यवसाय आहे की डबू मिरची आहे, दर्शा गया आहे त्या.
किती आहे त्या गाई?
गाई 16 आहे त्या.
16 गाई. म्हणजे आता गायींसोबत याचं नियोजन असते.
हा,
तर मित्रांनो, ही त्यांच्या गायी पण तुम्ही बघू शकताय, गायी पण चांगल्या क्वालिटीच्या आहेत त्या. आता हे गायींचं चारा पाण्याचं कसं असतं नियोजन?
सारा पण एक कुटी असते, बारली असते, बरडा खपरी.
हां हां, म्हणजे हे सगळं नियोजन असतं म्हणायचं गायींचं.
हा,
परत आता गाई बघत बघत गुलब्याचं कसं करतो नियोजन तो शाळेचं पण आता
गुलब्याचं करतोय शाळात, शाळात आल्यावर त्याला घालतोय.
हां, काय असतो त्याला चारा?
चारा असतो की सातो असतो, खपरी असते, बरडा.
हां, खपरी म्हणजे आपली शेंगपेंड.
हा, शेणपेंड असते.
हा, किती असते म्हणजे रोजची किलो असते, 1.5 किलो कसं काय?
रोजची असते अर्धा किलो असते.
म्हणजे सकाळचे अर्धा किलो, संध्याकाळचे अर्धा किलो.
हा, संध्याकाळची अर्धा.
पण त्याचा व्यायामही कसा असतो आपल्या गुलब्याचा?
व्यायाम असतो की रोज मी शाळेत आल्यावर फिरवतो, या आठवड्यातनं दोनदा बैलगाडीला झोपतो, फेऱ्याला असतो.
हां हां हां, घोड्याबरोबर कसं असतं काय फेऱ्याला?
गोड्या बरोबर पण मारतो की फेरा.
हां, म्हणजे आपली घरचीच घोडी आहे म्हणायचं.
हा, घरचेच घोडे.
आता गायींचं किती जातो रोजचं दूध रे?
गायचुरा जात आहे 120 लिटर.
120 लिटर?
हं.
अरे लगा लय जातो दूध रे. त्यांना चारा किती टाइम असतो गायीसनी?
चारा दोन टाइम असतो.
आणि आपल्या गुलब्याला?
गुलब्याला असतो, 3-4 टाइम असतो.
मग गुलब्याला काय खायला असते त्याला चालूच असते?
हा, खायला जास्त त्याला चालू असतो.
आता तू शाळेत गेला मागं कोण बघतो गुलब्याचं नियोजन?
पप्पा असतात, भाव असतो.
हां, म्हणजे त्यांनी नियोजन करते ते.
हा.
परत आता पायऱ्याची कोण करते नियोजन ह्याच्या?
पैऱ्याचाही वसंत करसडे असतो.
म्हणजे वसंत शेट सगळं नियोजन करते ते पायऱ्याचं.
हा.
म्हणजे आतापर्यंत कुठलं कुठलं पैरं झाल्यात का याला?
पैरं झाले तर सोन्या झालाय.
हां.
सोन्या चिक्या झालाय.
हां.
हे दोनच झाले.
हां, चिक्या बरोबर कशी लढत केली काय यानं?
चिक्याबरोबर थोड्यात निकाल उकला, बैल पळाला नाही.
हां, म्हणजे थोडक्यात म्हणजे हे झालं.
हा.
हा, परत सोन्याबरोबर कधी झाले काय?
सोन्या बरोबर खोंडानं बाहेर गाडी ओढली.
म्हणजे तिथं पण म्हणजे गटाला गाडी थोडक्यात हे झाली म्हणा.
हा हा, थोडक्यात हे झाले.
मग आता पुढे कशी तयारी केली आहे काय आता पुढच्या झऱ्याच्या मैदानाची?
पुढं आहे की तयारी आता.
पुढे जाम तयारी चालू आहे म्हणायचं.
हा, जाम तयारी चालू.
मग आता पुढे तिथं नाव नोंदणी केलं आहे तुम्ही?
होय.
आता पुढे कुठलं पायऱ्या आहे का पायऱ्या गुपित आहे आपलं?
पैर आणि करायचं आता आज संध्याकाळी.
हा, संध्याकाळी चालू आहे म्हणा सगळं नियोजन पायऱ्याचं वगैरे.
हा.
म्हणजे बाबा या नादात कसं काय उतरणार तू बाबा? आता आताची पोरं म्हणते बाबा या नादात काय नाही, मोठी माणसं म्हणजे या नादात काय नाही.
हा, या नादात नाद लागला म्हणून उतर.
म्हणजे नादात या काय भेटतं का, काय पैसे पाणी भेटते का आपला एक अनुभव भेटतो, ओळख होत?
नाही, आहे पैसे पाणी, ओळख, अनुभव भेटतो.
हां. म्हणजे पैशा पाण्यात असला काय संबंध नाही.
हा, नाही, तसला नाही आहे.
म्हणजे आता ह्या नादात आल्यापासून तुझे पण मी बऱ्याच ठिकाणी नाव ऐकलं, म्हणून म्हटलं आज आपली Pavn shethची आपली मुलाखतच घेऊया म्हटलं, म्हणून आज आलतो तुझ्यापाशी.
हा.
गुलब्या घेत असताना तू काय बघितलं गुलब्यामध्ये?
गुलब्या बघितला, देखणं होता, पायात लांबडा होता, शेपूट लांबडं होतं, लांबार होतं.
हां. म्हणजे गुलब्याला तू इथं आणून शिकवलं का पहिला शिकलेला होता गुलब्या?
पहिला पण थोडा शिकलेला होता, इथं पण शिकवलंय.
हां हां, म्हणजे आता जनरल आहे, पुढे काय काढायचं म्हणताय का आपलं जनरलला आदतला?
जनरल नाही, फायनलला काढायचं.
फायनलच होय.
हां.
फायनल झालं का परत दुसरं काय नाही, फायनल टू फायनल.
फायनल ते फायनल.
आता पुढे तुमची कुठली इच्छा आहे बाबा, कुठल्या बरोबर नंदी बरोबर आपला नंदी पळायला पाहिजे?
आता पुढच्या वर्षी आता घरणिकेच्या राजासोबत.
हां, म्हणजे ती देतील का पायऱ्या तुला?
देतील.
हां. बर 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 बर, चालतंय. धन्यवाद आम्हाला एवढी वेळ काढून तुम्ही माहिती दिल्याबद्दल.